आजचा दिवस खरंच खूप खास होता, कारण आम्ही गेलो होतो सिद्धटेकला. अष्टविनायकातला तिसरा ganpati म्हणजे सिद्धटेकचा siddhivinyak. Ganpati बाप्पाचं दर्शन तर आपण घेणारच आहोत, पण त्याचबरोबर व्हिडिओचं थंबनेल आणि टायटल वरून तुम्हाला समजलंच असेल की या भीमा नदीच्या तीरावर घरगुती पद्धतीचं चुलीवरचं जेवण मिळतं आणि त्याबद्दलची संपूर्ण माहिती मी पुढे नक्कीच सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील हे प्रसिद्ध असं तीर्थस्थान. नमस्कार मंडळी, मी विजया आणि पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता आपण प्रत्यक्षात पोहोचलेलो आहोत सिद्धटेकला. हे मंदिर भीमा नदीच्या काठावर वसलेलं असून हे अष्टविनायकातील एकमेव दक्षिणाभिमुख मंदिर आहे. सिद्धटेकच्या गणपतीचं नाव siddhivinyak आहे, कारण ganpati बाप्पा प्रत्येक भक्ताचं कार्य सिद्धीला नेतो अशी मनापासूनची लोकांची श्रद्धा आहे. तुम्ही बघू शकता मंदिराच्या आवारात आल्यानंतर प्रसन्न असं वातावरण आहे. त्याचबरोबर मंदिराची रचना आणि ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्यावरती लक्षात येतं की किती प्राचीन काळातलं हे मंदिर आहे. संपूर्ण दगडी बांधकाम आहे. असे मानले जाते भगवान विष्णूंनी तपस्या करून गणपतींची कृपा मिळवलेली आहे, त्यामुळे गणेश भक्तांसाठी हे स्थान अत्यंत पवित्र मानले जाते. आम्ही सुद्धा ganpati बाप्पांचं दर्शन घेऊन बाहेर पडलो आणि बाहेर पडल्यानंतर मंदिराच्या मागच्याच बाजूला शिवाई मातेचं मंदिर आहे आणि तिथे आता आम्ही दर्शनासाठी आलेलो आहोत. आणि इथे सुद्धा हे मंदिर अगदी सुबक आहे. त्याचबरोबर देवीचं दर्शन घेऊन आता आम्ही बाहेर पडलेलो आहोत. आणि व्हिडिओच्या सुरुवातीला मी ज्या ठिकाणाबद्दल तुम्हाला बोललेली आहे, प्रत्यक्षात आता आम्ही तिथे येऊन पोहोचलेलो आहोत. हे ठिकाण म्हणजे सिद्धटेकच्या दर्शन घेतल्यानंतर भीमा नदीच्या किनाऱ्यालाच, म्हणजेच अगदी त्या पुलावरून तुम्ही जर बाहेर आल्यानंतर अशी बऱ्याच प्रकारची तुम्हाला हॉटेल्स पाहायला मिळतील. पण हे नदी किनारा नावाचं जे हॉटेल आहे तिथं उत्तम शाकाहारी जेवणाची सोय केली जाते आणि इथेच आम्ही जेवण केलं. या ठिकाणी मिळणारं संपूर्ण जेवण हे शुद्ध शाकाहारी, त्याचबरोबर चुलीवर बनवलेलं असतं आणि चव म्हणाल तर अत्यंत रुचकर आणि स्वादिष्ट अशी या जेवणाची चव होती. आम्ही तिथं गेल्यानंतर ताईंनी चूल पेटवली आणि चुलीवर bhakri करण्याची तयारी केली आणि तुम्ही बघू शकता आता त्या चुलीवर bhakri बनवत आहे. आणि इथे तुम्हाला दोन्ही प्रकारच्या bhakri मिळतात. त्याचबरोबर जेवणात अजूनही सुद्धा काय पदार्थ आहे ते तुम्हाला पुढे पाहायलाच मिळतील. आता आपण प्रत्यक्षात bhakri बनवण्याची संपूर्ण प्रोसेस पाहूयात.
तुम्ही बघू शकता किती सराईतपणे ताईंनी भाकरी बनवण्यास सुरुवात केलेली आहे. इथे संपूर्ण थाळीमध्ये तुम्हाला zunkabhakri, त्याचबरोबर वांग्याचं भरीत, मटकीची उसळ, लोणचं, चटण्या आणि पापड, डाळ भात अशा प्रकारचं जेवण मिळतं. आणि ही संपूर्ण थाळी फक्त दीडशे रुपयांना मिळते आणि उत्कृष्ट अशी चवीची ही थाळी असते आणि ही संपूर्ण कुटुंब इथं काम करत असतं. एकीकडे ताईंनी भाकरी केल्यानंतर दुसरीकडे दादांनी त्या गरमागरम झुणका बनवला, त्याचबरोबर वांग्याचं भरीत अशी भाज्यांची तयार केली. तू खमंग खरपूस असा सुवास या भाकरीचा येत होता आणि त्याचनंतर ताईंनी त्याच लाकडांचा विस्तव बाहेर काढून त्याच्यावरच भाकरी भाजण्यास सुरुवात केलेली आहे. तुम्ही बघू शकता आणि किती लालसर ही भाकरी त्यांनी भाजलेली आहे. ती खाण्यासाठी तितकीच उत्कृष्ट लागत होती. ज्वारी, बाजरी अशा दोन्ही प्रकारच्या भाकरी तुम्हाला इथे मिळतील. जसं तुम्ही सांगाल तसं ते तुम्हाला बनवून देतात. त्यानंतर याच निखाऱ्यावरती ताईंनी मस्त असे हे पापड भाजलेले आहेत. कुठल्याही प्रकारचा तेलाचा वापर नाही आणि गावाकडे जसं का आपण निखाऱ्यावर भाकरी किंवा पापड भाजतो तशाच पद्धतीने त्यांनी भाकरी आणि पापड भाजलेले आहे. आणि आता आमचं जेवण रेडी झालेलं आहे. जेवणाची ताटं तर त्यांनी लावलीच, त्यानंतर त्यांनी मस्त असं सलाड आम्हाला दिलेला आहे. त्याच्यामध्ये काकडी, टॅमॅटो, कांदा आणि साईडला हिरवा ठेचा सुद्धा होता. आणि बघू शकता लोणचं, लाल चटणी आणि हा गरमागरम झुणका, मस्त असा याचा सुवास येत होता. आता आमच्या भाऊनी त्याचं जेवण वाढून घ्यायला सुरुवात केलेलं आहे. तुम्ही बघू शकता गरमागरम हा झुणका आहे आणि त्यानंतर त्यांनी एक वांग्याचं भरीत दिलेलं आहे. आणि तुम्हाला खरंच सांगते, हे भरीत जेव्हा तुम्ही खाल त्याची टेस्ट इतकी सुंदर होती, म्हणजे वांग भाजून जे भरीत खरोखर केलं जातं अशा पद्धतीचं हे भरीत होतं. आणि आतापर्यंत मी खाल्लेलं हे सगळ्यात बेस्ट वांग्याचं भरीत होतं. त्याचबरोबर मगाशी ताईंनी जे निखाऱ्यावर भाजलेले पापड होते ते सुद्धा त्यांनी सर्व केले. त्यानंतर हे घरगुती पद्धतीचं लोणचं सुद्धा होतं आणि या लोणच्याची चव सुद्धा खूप सुंदर होती. आणि ज्वारी, बाजरी अशा दोन्ही पद्धतीच्या भाकरी आम्ही मागवल्या होत्या. तुम्ही बघू शकता अशा दोन्ही पद्धतीच्या भाकरी त्यांनी आम्हाला दिलेल्या आहेत. त्यानंतर मटकीची उसळ होती. मटकी आणि बटाटा अशी मस्त रस्स्याची उसळ होती आणि याची चव सुद्धा खूप सुंदर होती. तुम्ही बघू शकता झुणका, वांग्याचं भरीत आणि मटकीची उसळ, लोणचं, सलाड आणि बऱ्याच काही गोष्टी आणि आता डाळ भात सुद्धा त्याच्यात ऍड त्यांनी केलेला आहे. आणि हे दीडशे रुपयात अनलिमिटेड जेवण होतं आणि अनलिमिटेड असून तितकंच ते चवीला सुंदर होतं. म्हणजे तुम्ही अगदी मन तृप्त होईल असं हे जेवण होतं. आणि जेव्हा आम्ही आपण केव्हा बाहेर फिरायला जातो किंवा बऱ्याच असं होतं की आपली जेवणाची व्यवस्थित अशी सोय होत नाही, पण अशी काही ठिकाणं असतात जिथं खरंच जेवणाची उत्तम अशी सोय असते. तुम्ही बघू शकता इथे हा छान असा भात आणि डाळ सुद्धा त्यांनी दिलेली आहे. आणि आता संपूर्ण प्लेट्स आमच्या लावून तयार झालेल्या आहेत आणि आता आम्ही मस्तपैकी जेवण करणार आहोत आणि सुंदर अशा या जेवणाची चव आम्ही घेतलेली आहे. तर तुम्ही सुद्धा तुम्ही सुद्धा जेव्हा कधी सिद्धटेकला याल तेव्हा नक्कीच या ठिकाणी जेवण करा आणि उत्कृष्ट जेवणाची चव अनुभवा. आणि त्याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच देईल. चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.